Sharad Pawar आपल्या पक्षात लवकरच मोठे फेरबदल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पक्ष संघटनात्मक बदल करून भाकरी फिरवली जाण्याची शक्यता आहे. युवक प्रदेशच्या अध्यक्षपदी रोहित आबा पाटील यांची नियुक्ती केली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्या Mehboob Shaikh हे Sharad Pawar यांच्या पक्षाच्या युवकचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. मात्र आता ही धुरा Rohit Patil यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. Rohit Patil हे तळागाळातल्या लोकांशी थेट संवाद साधणारे नेते म्हणून ओळखले जातात. अधिकची माहिती जाणून घ्या, सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, Sharad Pawar गटामध्ये आगामी काळामध्ये नेमके कसे बदल पाहायला मिळतील?
राष्ट्रवादी Sharad Pawar पार्टीमध्ये मुळात प्रदेशाध्यक्ष हे काही दिवसांपूर्वी बदललेले आहेत. जवळपास एक त्याला काही 2-4 महिन्यापेक्षा अधिक जास्त कालावधी झालेला आहे. त्यानंतर प्रदेश संघटनात्मक मध्ये सुद्धा मोठे फेरबदल होतील असं एक सांगितलं होतं. विशेषतः युवक काँग्रेस राष्ट्रवादी जे आहे Sharad Pawar पार्टीचे, त्याच्या अध्यक्षपदी RR. Patil यांचे चिरंजीव आणि विद्यमान तासगावचे आमदार रोहित पाटील यांची नियुक्ती होण्याची एक शक्यता वर्तवली जाते. वास्तविकतेत या आधीच Mehboob Shaikh यांच्या जागी Rohit Patil यांची नियुक्ती ही फार महत्वाची मानली जात होती आणि त्याच्या स्वरूपामध्ये रोहित पवार त्यासाठी खूप आग्रही होते, कारण की रोहित पवार हे नवीन टीम बांधू पाहतात, ज्याच्यामध्ये युवक जे आहेत त्यांच्याबरोबरचे त्यांच्या जवळचे आहेत, त्यांची फादर बॉडी जे आहेत पार्टीच्या त्याच्यामध्ये महत्वाच्या ठिकाणी नियुक्ती केल्या जाव्यात अशा स्वरूपाची एक भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच रोहित पाटलांची नियुक्ती होईल असं म्हटलं जातं. पण Mehboob Shaikh हे जयंत पाटलांचे अतिशय निकटवर्ती होते आणि जवळपास जयंत पाटील यांचा कार्यकाळ जितका होता तितकाच वेळ Mehboob Shaikh यांना संधी देण्यात आली होती. आता जयंत पाटील यांचीच प्रदेश पदावरनं फेरबदल झालेले आहेत, त्यामुळे कदाचित Mehboob Shaikh यांची सुद्धा निवड आता होणार नाही. यापूर्वी त्यांना मोठा कार्यकाळ मिळालेला आहे. आता या युवक प्रदेश अध्यक्षपदी Rohit Patil यांची नियुक्ती होण्याची शक्यता अधिक वर्तवली जात आहे. पश्चिम महाराष्ट्रामधून नवीन चेहरून चेहरा देणं, तसंच मराठा चेहरा आहे सांगलीमध्ये मुळातच पार्टी केडर अधिक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अशा स्वरूपाचे फेरबदल केले जातील असं सांगितलं जातं.
अगदी सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.